तर finally Bigg Boss Marathi season 5चा grand premiere हा सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये खूप सारे ट्विस्ट आता आपल्याला तिकडे बघायला मिळणार आहेत मित्रांनो घरामध्ये. ते म्हणजे यंदा बिग बॉस स्वतः खेळायचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला मी अगोदरच, मी एकटा असा युट्यूबर होतो जिकडे तुम्हाला सांगत होतो की स्वतः बिग बॉस तिकडे स्वतः खेळायचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यांनी आज ते सांगितलेलं आहे की ते स्वतः त्यांचे काही ना काही प्रकारे ट्विस्ट टाकायचा प्रयत्न ते करणार आहेत. आणि आता जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये कंटेस्टंटची एंट्री चालू आहे ना, तेव्हा त्या तिकडे एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे तुम्हाला घरामध्ये जाताना तुम्हाला एक चॉईस करायची आहे, एकतर किंवा काही कुठलीही एक लक्झरी वस्तू असू शकते आणि दुसरे म्हणजे 10,000 बीबी करन्सीज तुम्हाला घ्यावे लागतील. आणि तुम्हाला यंदा घरामध्ये जे काही सामान असणार आहे ते म्हणजे शॅम्पू, ग्रोसरीज, भाज्या, काहीही जे घरातल्या गोष्टी आहेत ना त्या सर्वांसाठी तुम्हाला तुमचे पैसे खर्च करावे लागणार आहेत. म्हणजे जी की बीबी करन्सी तुम्हाला दिलेली आहे ना, ती करन्सी तुम्हाला तिकडे यूज करायची आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला तिकडे काहीही करता येणार नाहीये. मित्रांनो, खतरनाक अशी गोष्ट बिग बॉसने इकडे केलेली आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.